yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेची बैठक पार पडली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व दिव्यांग, विधवा, मेंढपाळ, मच्छीमार, शेतमजूर, परित्यक्ता ग्रामपंचायत व अन्य वंचित घटक यांच्या मागण्यांसाठी नागपूर येथे प्रहार क्रांती संघटनेचा एल्गार मोर्चा व आंदोलन आहे. तो अठ्ठावीस octomber रोजी होणार असून तेथे सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येत तालुक्यातून प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे पदाधिकारी जातील असा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातील माहिती प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील यांनी रविवार दिनांक एकोणावीस octomber रोजी sakali दहा वाजता दिली. yawal शहरातील भुसावळ रोडावर आई हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या मोरे इलेक्ट्रॉनिक्समध्ये दीपावली धमाका ऑफर सुरू झाली आहे. दिवाळी maha एक्सचेंज ऑफर या ठिकाणी सुरू आहे. बंद पडलेले जुने इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जसे की T V, mobile, fridge, washing machine, A C, cooler, पंखे, होम थिएटर, आटा चक्की, मिक्सर ग्राइंडर, इन्व्हर्टर व इतर गृहोपयोगी वस्तू या जुन्या देऊन त्याच्या बदल्यात अल्प स्वरूपातील रक्कम देऊन नवीन इलेक्ट्रॉनिक्स साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तरी साहित्य खरेदीसाठी या ठिकाणी बजाज फायनान्स देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे दहा हजाराच्या खरेदीवर हमखास गिफ्टची देखील या ठिकाणी ग्राहकांना संधी आहे. तेव्हा विचार कसला करताय? दीपावली धमाका ऑफरचा लाभ आजच घ्या आणि दीपावलीसाठी जर खरेदी करायची असेल तर आजच भेट द्या मोरे इलेक्ट्रॉनिक्स, आई हॉस्पिटलच्या शेजारी, भुसावळ रोड, yawal. yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेची बैठक पार पडली. या बैठकीत प्रहार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपूर येथे अठ्ठावीस octomber रोजी maha एल्गार आंदोलन केले जाणार आहे. तेव्हा या आंदोलनात yawal तालुक्यातून मोठ्या संख्येत प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी होतील असा निर्णय घेण्यात आला व मोठ्या संख्येत येथून नागपूरसाठी कार्यकर्ते रवाना होतील असा निर्णय घेण्यात आला. या बैठकीप्रसंगी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष हरिभाऊ विजय पाटील, प्रतीक वासुदेव पाटील, मीनाताई जनार्दन देशमुख, साहेबराव पाटील, दिगंबर पाटील, चंद्रकांत पाटील, रमेश पाटील, जितेंद्र वाघ, निळकंठ भालेराव, हेमचंद्र चौधरी, दिनकर चौधरी, जावेद patel, Shaikh Aslam Shaikh Hamid, Ramdas Patil, बाबूरावजी चौधरी, रमेश आमोदे, विकास गाजरे, रेखा चौधरी, सुचित्रा कुरकुरे, विमल मोरे, मालती देशमुखसह आदींची उपस्थिती होती.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
वंदनीय संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू साहेब, आपल्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व माजी मंत्री व आपल्या प्रदेश अध्यक्ष धर्मेंद्रजी सातव साहेब व आपल्या राज्याचे उपाध्यक्ष शिवाजीराव गाडे साहेब व महाराष्ट्र राज्याचे सचिव सुरेश मोकल साहेब व आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख चंद्रभानजी गांगुर्डे साहेब व आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सल्लागार शरददादा बारदिवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला अठ्ठावीस octomber हा महाएल्गार बच्चू भाऊंनी पुकारलेला आहे सरकारच्या विरोधामध्ये आणि शेतकऱ्यांच्या सरसकट मार्ग कर्जमाफीसाठी व दिव्यांग, विधवा, मच्छीमार, मेंढपाळ, शेतमजूर, परित्यक्ता व अन्य वंचित घटकांच्या मागण्यांसाठी अठ्ठावीस octomber दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे मोठं आंदोलन करण्यात येणार आहे. यासाठी आपण आज yawal तालुक्याची आमंत्रण सभा म्हणून एक सभा घेण्यात आलेली आहे. आपल्याला या सभेमध्ये आपल्या पूर्ण yawal तालुक्यातील जे काही आपले गावं असतील ग्रामीण भागातली, त्या ठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या कॉर्नर सभा घेऊन प्रत्येकाला आमंत्रण द्यायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने दिव्यांग आणि शेतकरी हे अठ्ठावीस तारखेला नागपूर येथे जास्तीत जास्त संख्येने यायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला आमंत्रण सभा आयोजित करायची आहे. आणि आपण आज yawal येथे शेतकरी खरेदी विक्री संघ येथे आज दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस जी बारा वाजता आज जी मीटिंग बोलवलेली आहे, हे आपण सर्व yawal तालुक्यातील पदाधिकारी व आपले सर्व शेतकरी बांधव यांना बोलवून आपण सर्वांना एक अठ्ठावीस तारखेच्या आंदोलनाची तयारी कशी करायची आहे त्यासाठी आपण ही मीटिंग बोलवलेली आहे.
त्यासाठी आपल्याला प्रत्येक आपल्या yawal तालुक्यातून जास्तीत जास्त संख्येने शेतकरी व दिव्यांग, विधवा, परित्यक्ता, मेंढपाळ, मच्छीमार, ग्रामपंचायत कर्मचारी व अन्य वंचित घटक जास्तीत जास्त संख्येने कसे येतील त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला सांगायचे आहे आणि गावोगावी जाऊन आपल्याला काम कॉर्नर सभा घ्यायची आहे. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने आपल्याला अठ्ठावीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने कार्यकर्ते कसे येतील आणि जे कार्यकर्ते येतील त्यांना प्रत्येकाला सांगायचं आहे सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री आपल्याला इथून निघायचं आहे भुसावळवरून आणि अठ्ठावीस तारखेला आपल्याला नागपूर येथे पोहोचायचं आहे. आणि आपल्याला येताना आपल्याला प्रत्येकाने स्वतःच्या खर्चाने आणि स्वतःच्या नियोजनबद्ध कार्यक्रमाने आपल्याला तीन चार दिवसासाठी तिथं जायचं आहे. आपल्याला तिथं दोन तीन दिवस मुक्कामासाठी जायचं आहे, कारण आपल्याला सरसकट कर्जमाफी व आपल्या दिव्यांगाच्या ज्या मागण्या आहेत सर्वांच्या, त्या मागण्या घेतल्याशिवाय आपल्याला घरी यायचंच नाही आहे. आता ही जी लढाई आहे, आता ही मोठी लढाई आहे भाऊंची, कारण आपण आतापर्यंत रायगडच्या किल्ल्यावरती ते रायगडच्या किल्ल्याखाली आपल्या भाऊंनी आंदोलन अन्नत्याग आंदोलन केले तरी या सरकारला जाग आली नाही. नंतर आपण मुंबईला आझाद मैदानावरती आंदोलन केले तरी या सरकारला जाग आली नाही. आपण छत्रपती संभाजीनगरला आंदोलन केलं, आपण नंतर आपण पापडगावचं चिलगाव, पापडगाव हे आपल्या देशाचे पहिले गृहमंत्री पंजाबराव देशमुख यांचं गाव आणि चिलगाव हे गाव देशात पहिले आत्महत्या झालेले साहेबराव करपे यांचे गाव. आपल्याला एकशे अडतीस किलोमीटर भाऊंनी काही जीवाची पर्वा न करता एकशे अडतीस किलोमीटरची पायी यात्रा केली. भाऊंना पायाचे फोड काय आले, तब्येत काय खराब झाली, रक्ताच्या उलट्या काय झाल्या, तरी या कुंभकर्ण सरकारला जाग आलेली नाही. आपल्याला यांना जागे करण्यासाठी आता आपल्याला ही शेवटची लढाई नागपूर येथे लढायची आहे आणि प्रत्येकाने जास्तीत जास्त संख्येने कसे शेतकरी व दिव्यांग येतील यासाठी प्रयत्न करायचा आहे. आपल्याला प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या मार्फत प्रत्येक गावामध्ये जाऊन आपल्याला कॉर्नर सभा घ्यायचा आहे व प्रत्येकाला आमंत्रण द्यायचं आहे. त्यासाठी आपण ही मीटिंग बोलवलेली आहे. मी yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ विजय पाटील आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने कार्यकर्ते कसे येतील त्यासाठी प्रयत्न करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. कट झाला आणि फोटो काढ घे, फोटो दुरून घे, माझा फोटो एक खुर्ची मागे घे.
हो. हो. हो ना.
उभा राहायचं.